नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर आपण बनवणार आहे आता आपला गुढीपाडवा जवळ आलेला आहे, तुम्हाला तर माहिती आहे. त्यासाठी आपण जी विकतची साखरची साखरेची म्हणजे ती घाटी वगैरे आणतो ना आपण, ते आणतो ना विकत ते दुकानावनी दुकानातनी, तर आपल्याला दुकानातनी चाळीस रुपयाला एक घाटी वगैरे काहीतरी भेटती. तर आपण पावशेर साखरेमध्ये आपण घाटी बनवून घेऊया. बघू शकता आता बघू शकता मी त्याला तूप टाकलेलं आहे आणि तूप सगळं चांगलं मी असं ह्याला लावून घेतलेलं आहे चौकून. घरातील असा मोठा असा धागा घेतलेला आहे मी, हे पण धागा चांगला धुवून घ्यायचा आहे. तर बघू शकता आता आपण हे तोरा टाकून घेऊया, म्हणजे आपला पाक तयार करायला येईल आपल्याला. असा आपण धागा लावून घेतलेला पण आहे. आता हे साईडला ठेवून देऊया. बघू शकता मी एक वाटी इथे साखर घेतलेले आहे आणि आता एवढ्या एकाच वाटीत आपल्याला हा पूर्ण हार बनवून घ्यायचा आहे. पाक बनवण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी कितपत टाकायचं आहे, फक्त साखर बुडेल इतपत लागणार आहे एवढंच पाणी टाकायचं आहे आपल्याला. आता आपण हे गॅसवर चढवून घेऊया. आता बघू शकता आपल्या ह्याला पाकाला चांगली उकळी फुटलेली आहे. आता आपण एक असा हलवून घेऊया. आता आपली साखर सगळी विरघळून गेली, म्हणजे विरघळून गेलेली आहे. आता आपले पाकाला उकळी पण आलेली आहे. आता आपण ही उकळी आल्याच्या नंतर ना आपल्याला इथं एकच प्रोसेस करायची आहे, ती म्हणजे आपलं जे दूध असतं ना त्या दुधाचे आपल्याला दोन चमचे ह्यात टाकायचे आहेत. दुधाचे दूध का टाकायचं आहे की जे साखरेचा मळी मळी म्हणतो ना आपण, ती मळी निघण्यासाठी हे दूध टाकायचं आहे आपल्याला. आणि आता हे साखरेची वरची जी काळा असा फेस आहे ना ह्यो ह्यो आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे जो काळा असं हे आहे ना ते आपल्याला काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपली गाठी एकदम पांढरी शुभ्र अशी होणार आहे. आता आपल्याला पाक तयार झाला आहे का नाही ते कळण्यासाठी एका प्लेटात थंड पाणी घ्यायचं आहे आणि हे असं टाकून आपल्याला थंड होण्याची वाट बघायची आहे. आता बघू शकता, हे बघू शकता असं गोळा होऊन येत आहे ना, तर आता आपला पाक तयार झालेला आहे म्हणायचा. आणि आता आपलं पुढची प्रोसेस करून घेऊया. तर बघू शकता आता आपल्याला थोडं थोडं करून आपल्याला टाकायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला एकदम पटापटा करायची आहे, का तर आपला पाक एकदा घट्ट झाला की त्याचं काही होऊ शकणार नाही, त्याच्यामुळे एकदम पटापट आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे.
बघू शकता आता हे आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं थंड होण्याची वाट बघायची आहे. तर बघू शकता दहा ते पंधरा मिनिटांनी आपण आता हे काढून घेऊया. बघू शकता एकदम मस्त असे इझिली आपले असं निघून जातील. आपण ह्याच्या खाली तूप लावलेलं होतं ना, त्याच्यामुळं हे इझिली थंड झाल्यावर एकदम व्यवस्थित निघतात. हे बघू शकता, बघू शकता विकतच्या सारखं आणल्यागत आपले हे आपले गाठी तयार होते आपली. तर बघू शकता किती मस्त असे आपले हे गाठी तयार झालेले आहे. तुम्ही हा गुढीपाडव्याच्या गुढीला पण वापरू शकता. दुकानात आणण्यापेक्षा हे घरच्या घरी बनवा, एकदम भारी. आणि आपण बनवल्यावर किती विश्वास ठेवायचा हे तुम्हाला पण माहिती आहे. आणि बाहेरून काही पण म्हणजे काही पण वापरतात, त्यामुळे हे एकदम बेस्ट. त्यामुळे तुम्ही पटकन जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की लाईक करा. धन्यवाद.